नमस्कार, मी दीप्ती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ही प्रचंड गर्दी बघत असाल तुम्ही, ही प्रचंड गर्दी आहे पुणे रेल्वे स्टेशनवरची. मीही या गर्दीचा भाग झालेले आहे, कारण मी सुद्धा निघालेली आहे पुणे ते जम्मू काश्मीर या प्रवासासाठी. तर संध्याकाळी पाच वीस वाजता आमची ट्रेन होती जम्मू काश्मीरची झेलम एक्सप्रेस. दररोज संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी ही ट्रेन पुण्याहून जम्मू तवीला जाण्यासाठी निघते. आम्ही एसी कंपार्टमेंटचं बुकिंग केलं होतं, कारण लांब पल्ल्याचा प्रवास होता, तसेच एप्रिल महिना पण होता. लांब पल्ल्याचा प्रवास असल्यामुळे एक सेफ्टीसाठी म्हणून आम्ही एसी कंपार्टमेंटचं बुकिंग केलं होतं आणि हे बुकिंग आम्ही एक महिनाभर आधीच केलेलं होतं. आता इथून पुढचे तब्बल एकोणचाळीस चाळीस तास हे आम्हाला ट्रेनमध्ये काढायचे होते. शुक्रवारी संध्याकाळी आमचा ट्रेनचा प्रवास सुरू झाला पुण्याहून, ते आता आम्ही रविवारी सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास जम्मू तवीला पोहोचणार होतो. पुण्याहून जम्मू तवीला जाण्यासाठी आम्हाला सुमारे दोन हजार अकरा किलोमीटरचा प्रवास करायचा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही नाश्ता करायला घेतला. घरातूनच आम्ही काय काय जे घेऊन आलो होतो, भडंग, चिरमुरे, काही जणांनी चि-, अ, चिवडा आणला होता, काही जणांनी फरसाण आणलं होतं. तर मी घरातून कच्चे कांदे, टोमॅटो घेऊन गेले होते. तर अशा पद्धतीने या भडंगमध्ये, चिरमुऱ्यांमध्ये फरसाणा आणि कच्चे कांदे, टोमॅटो असे भेळ बनवली सुकी आणि आम्ही तोच नाश्ता म्हणून खाल्ला. काही जणांनी चकली आणली होती आणि अशा पद्धतीचे जे यूज आणि थ्रोच्या प्लेट्स होत्या त्या आम्ही सोबत घेऊन गेलो होतो. आणि कट करण्यासाठी कांदा, टोमॅटो वगैरे स्टीलची एक प्लेट आणि चाकू वगैरे घेऊन गेलो होतो. तर प्रवासामध्ये लांब पल्ल्याच्या काय कोणकोणत्या पदार्थ आपण घेऊन जाऊ शकतो, कोणते पदार्थ टिकतील याचा व्हिडिओ जो आहे तो मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की पहा. बघा, ही आहे सुंदर अशी नर्मदा नदी. नर्मदा परिक्रमा हे मी ऐकून होते, पण प्रत्यक्ष आज नर्मदा नदीचं दर्शन झालं आणि खूप मोठं असं नदीचं पात्र आहे. एप्रिल महिना असल्यामुळे नदीपात्रामध्ये पाणी नाहीये, पण हे बघा किती असे पूल बांधलेले आहेत, त्याच्यावरती रेल्वे ट्रॅक्स आहेत. खूप छान वाटलं ही नदी बघून. पहिल्यांदाच मी बघत होते की नदीवरती एवढे पूल आहेत आणि एवढे रेल्वे ट्रॅक्स आहेत. लहानपणी आपण जो पत्त्यांचा गेम खेळायचो, पाच तीन दोन किंवा मेंढीकोट वगैरे असे गेम आम्ही ट्रेनमध्ये खेळले. टाइमपास म्हणून आम्ही तो पत्त्यांचा कॅट घेऊन गेलो होतो. नंतर आम्ही एकमेकींची ज्वेलरी पाहिली, प्रवासामध्ये काय काय घालणार आहेत हे पाहिलं. त्यानंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या, गाण्याच्या भेंड्या खेळल्या.
आता तुमच्या पाच होता ना आता?
हा, माझे दोन वडले सांगितलं की मग.
मीच वडलेत दोन. धरा हे. ते सांग.
जाने क्या रंग लाएगा, पल भी ये दिल न रह पाएगा.
ग.
दुपारी आम्ही ट्रेनमध्ये घरातून जे जेवण बनवून घेऊन गेले होते तेच आम्ही सर्वांनी जेवलेलो होतो. प्रत्येकाने काही ना काही बनवून आणलं होतं. मी शेंगा चटणी आणि खरडा, मोकळा झुणका, चपाती वगैरे घेतली होती. सगळ्यांनी आम्ही एकमेकींचं जेवण शेअर केलं आणि खूप छान असं आमचं रेल्वेमधलं दुपारचं जेवण झालं. पुण्यामध्ये ट्रेनमध्ये बसण्याच्या आधीच आम्ही पाण्याच्या ज्या बाटल्यांचा बॉक्स असतो तो सुद्धा विकत घेतला होता. त्यामुळे आम्ही ट्रेनमध्ये काही पाणी बाटली वगैरे घेतलेलं नाही. आणि जेव्हा जेव्हा वाटेत स्टेशन्स येत होते तिथे आम्ही उतरायचो, थोडंसं चालायचो, कारण बसून बसून खूप कंटाळा पण यायचा आणि अंग अगदी जड व्हायचं. आता हे आहे राणी लक्ष्मीबाई यांचं झाशी स्टेशन.
से बरौनी को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ चुकी है. May I have your attention please? Train number.
आता आम्ही पोचलेलो आहोत चंबळ खोऱ्याच्या इथे. ही आहे चंबळ खोऱ्यातील चंबळ नदी. ही नदी पात्र पण बघा खूप विस्तृत आहे आणि पाणी नाही आहे एवढं उन्हाळा असल्यामुळे. डाकू फुलनदेवी याच्या यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण ऐकलेलंच आहेत. तर डाकू फुलनदेवी जी आहे ती या चंबळ खोऱ्यामध्येच राहायची. तर येथे जे डोंगर आहेत ते शाडू मातीचे आहेत आणि खूप छोटे छोटे आहेत. असं वाटतं की ते पोत्याचं बनवलेलं आहे, नकली आहे की काय. जसं आपण किल्ले बनवताना मातीचे त्याच्या पुढं पोतं अंथरून त्याच्यावरती चिखल लिपून जे असं आपण डोंगर बनवतो ना, तशा पद्धतीचे हे डोंगर दिसतात.
हे पोत्याचं केल्यासारखं वाटायलंय बघा की, बघा की डोंगर पोत्याचं केल्यासारखं वाटायलंय.
डोंगर तिथं गुन्हेगार पहिले सगळे.
आता चंबळ नाही.
पांढरी माती, शाडूची माती.
चंबळ चंबळ फुलंदेवीच्या खोऱ्यात.
आम्ही दिवस बुडताना संध्याकाळी आहे ना आग्रा छावणीच्या इथे पोचलो, म्हणजे आग्रा स्टेशनवरती पोचलेलो आहोत.
पर आ चुकी है. धन्यवाद. May I have your attention please? Train number.
Agra station होऊन गेल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही आठ साडेआठच्या दरम्यान जेवण केलं. तेव्हा काही जणांनी पालकपुरी आणली होती, ती पालकपुरी आम्ही खाल्ली. चपाती पण आमच्या शिल्लक राहिल्या होत्या, चपाती खाल्ली. बाकीचं जे शेंगा चटणी खरडा आहे ते पण शिल्लक होतं. परत काही जणांनी लोणचं आणलं होतं, ते लोणचं खाल्लेलं आहे. अशा पद्धतीनं रात्रीचं जेवणसुद्धा आम्ही घरातलं केलेलं आहे. पाणी संपत आलं होतं, त्यामुळं पाण्याच्या बाटल्या विकत घ्यायच्या का काय याचा आम्ही विचार करत होतो. जेवण झाल्यानंतर थोड्या आम्ही गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने दिल्ली पण आली. हे बघा दिल्लीचं ट्रॅफिक दिसतंय असं रेल्वेमधून. ए सी ट्रेन असल्यामुळे आता आम्हाला थंडी वाजायला लागली होती. रात्र होईल तशी अगदी थंड वातावरण झालेलं होतं.
दुसऱ्या दिवशी पहाटे बघा सकाळ होत आलेली आहे आणि आम्ही पहाटे पहाटे आता पंजाबमध्ये पोचलो होतो. इकडे सगळी गव्हाची शेती दिसते, तर खिडकीतून बाहेरचा व्ह्यू बघायला खूप छान वाटत होतं पहाटेचं. आम्ही जम्मू काश्मीर फिरण्यासाठी टूर पॅकेज घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही सहा दिवस आणि पाच रात्री असं आमचं बुकिंग होतं. ट्रेनमध्ये असं विंडो सीटवरती बसून बाहेरचं सगळं वेगवेगळी गावं किंवा वेगवेगळं निसर्गाचं सौंदर्य पाहणं, तिथलं वातावरण अनुभवणं हे माझ्यासाठी खूप छान असे ट्रेनमधली ही आठवण बनून गेली. आता आम्ही पंजाबमधील पठाणकोट येथे पोचलो होतो. पठाणकोटमध्ये आल्यानंतर आम्ही कॉफी वगैरे घेतली इथे. पहाटे अजून जास्त कोणी उठले नव्हते तेव्हा आम्ही आमच्याच डब्यामध्ये कपडे वगैरे लेडीजनी चेंज करून घेतले, कारण खूप कंटाळा आला होता. आल्यापासून आम्ही त्याच कपड्यांवरती होतो. फ्रेश वगैरे झालो तिथेच ट्रेनमध्ये. ए सी ट्रेनमध्ये आपल्याला पांघरायला पांघरूण, उशी, बेडशीट वगैरे सगळं असतं, त्यामुळं काही आपल्याला घेऊन जायची गरज नाही. मागच्या वेळेस आम्ही केरळला गेलो होतो तेव्हा आम्ही अशाच नुसतं रिझर्वेशन डब्याने गेलो होतो, तेव्हा मग आम्ही पांघरून घेऊन गेलो होतो. केरळचेही संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. आणि फायनली सुमारे एकोणचाळीस चाळीस तासाच्या प्रवासानंतर रविवारी आम्ही सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास जम्मू काश्मीरला पोहोचलो. आम्ही आमच्या बॅगा वगैरे सगळ्या घेतल्या आणि मग आता आम्हाला स्टेशनच्या बाहेर, जम्मू स्टेशनच्या बाहेर आमची जी गाडी आहे ती येणार होती. आम्ही जे टूर पॅकेज घेतलं होतं त्यांच्याकडून आमच्यासाठी गाडी होती पूर्ण पाच सहा दिवस फिरण्यासाठी. तर आम्ही जिना जो चढून बाहेर आलो, बाहेरच्या बाजूला जम्मू स्टेशनच्या इकडे. मग इथे आपलं सिम कार्ड जे आहे आधीच आपल्या मोबाईलमध्ये असतं ते चालत नाही, त्यामुळे इथे आपल्याला नवीन सिम कार्ड घ्यावे लागतात. त्यामुळे इथं आम्ही काही जणांनी घेतलं, म्हणजे जेंट्सनी, बऱ्याचशा जेंट्सनी सिम कार्ड घेतलं आणि आम्ही लेडीजनी इथे हॉटेलवरचं वायफाय असतं किंवा ह्यांच्या कार्डवरचं वायफाय असतं ते घेतलं, कारण पन्नास रुपये सिम कार्डचे होते आणि तीनशे रुपये जे आहेत ते रिचार्जचे होते. ह्याच्या पुढे जम्मूपासून श्रीनगरपर्यंत आमचा प्रवास कसा झाला तोही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन, तोही व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.